Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दिवसेंदिवस भाजपाचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक, युवा व महिला कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करीत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहेत. दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी हिंगणघाट शहरातील शिवसेना उबाठा गटाचे नगरसेवक बंटी वाघमारे यांच्यासह अनेक असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार समीर कुणावार यांचा विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसंच कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांची कार्यशैली पाहता भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सदर प्रवेश सोहळ्याचं आयोजन दिनांक 27 एप्रिल रोजी आमदार समीर कुणावार यांच्या जनसंपर्क कार्यालय हिंगणघाट इथं करण्यात आलं. याप्रसंगी प्रामुख्यानं बंटी वाघमारे, गजानन फाले, बाळासाहेब भोयर, गणेश आंबुलकर, केशव देवलकर, शालिक सुरपाम, गणेश नांदे, सुभाष दाते, शरद नांदे, विजू आत्राम, सूरज आत्राम, शुभम कोसरे, विठ्ठल बावणे, आकाश आत्राम, प्रकाश टिपले, नारायण अवचट, महादेव महाजन, अक्षय तित्रे, सागर कोल्हे, सचिन सातघरे, अक्षय बाकडे, विकी आत्राम, साहिल मन्ने, आकाश साठोने, शुभम नैतान, मनोज हिसत बांधे, विनोद सहस्त्रबुद्धे, विजय बोबडे, अनिकेत खडसे इत्यादींसह असंख्य कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षात रितसर प्रवेश देण्यात आला. उपरोक्त कार्यक्रम आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार समीर कुणावार यांच्यासह भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अंकुश ठाकूर, भाजपा जिल्हा महामंत्री आकाश पोहाने, भाजपा विधानसभा प्रमुख संजय डेहने, डॉक्टर उमेश तुळसकर, भाजपा जिल्हा सचिव प्राध्यापक किरण वैद्य, भाजपा हिंगणघाट शहराध्यक्ष भूषण पिसे, हिंगणघाट पंचायत समिती माजी सभापती शारदा आंबटकर, समुद्रपूर पंचायत समिती माजी सभापती सुरेखा टिपले, ज्येष्ठ कार्यकर्ता वसंतराव पाल गुरुजी, रवी येनोरकर, ज्ञानेश्वर भागवते, माजी नगरसेवक धनंजय बाकाने, रवी काटोले, माजी नगरसेवक देवा पडोळे, माजी नगरसेवक बंटी वाघमारे, अमोल खंदार इत्यादी भाजपा पदाधिकारी तसंच ज्येष्ठ कार्यकर्ते उपरोक्त पक्ष प्रवेश सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.